गंगाखेड शहरातील बाजारपेठेमध्ये असलेल्या फर्निचर आणि लॉन्ड्रीच्या दुकानाला आग लागून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. शहरातील डॉक्टर लाईन परिसरात असलेल्या मयूर ड्राय क्लीनर्स आणि बालाजी फर्निचर या दोन दुकानांना आज पहाटेच्या सुमारास आग लागली. आगीची भीषणता पाहता परिसरातील नागरिकांनी अग्निशमन दलाला देखील पाचारण केलं होतं, परंतु आग विझेपर्यंत दोन्ही दुकानामधील साहित्य जळून खाक झालं आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु लाखो रुपयांचं नुकसान झाल्यामुळे व्यापारी संकटात सापडला आहे.
बंडू प्रभाकर वाघमारे, मयूर ड्रायक्लीन यांचा मालक आहे. शॉर्ट सर्किटमुळे पेट घेतलेला आहे आणि कस्टमरचे कपडे, कमीत कमी साड्या, ड्रायक्लीनचे कपडे, टॉप असं एक 10 एक लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यात काहीच उरलेलं नाही. मशिनरीसुद्धा जळून गेलेल्या आहेत. मशिनरी तर दुसरे जास्त होत्या, पण कपड्याचं नुकसान झालं 10 एक लाख रुपये आणि मशिनरी 10 एक लाखात मशिनरी होते, म्हणजे काही झालेलं नाही.
आज सकाळी 4च्या दरम्यान, सकाळी 4च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे माझ्या दुकानाला आग लागली. तसेच बाजूचे पण दुकान जळून खाक झाले. तरी माझे नुकसान अंदाजे 4-5 लाख रुपये झालेले आहे. रंगा मशीन, होल्डिंग मशीन, काही रॉ मटेरियल, प्लाऊडचे दरवाजे, सनमाईकचे दरवाजे आणि बऱ्याचशा मशीनी जळून खाक झाले आहेत. तरी माझी नुकसान भरपाई देण्यात यावी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.